Hello friends, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज सकाळपासून पावसाचं चिन्ह आहे, मध्येच ऊन पण येतंय, त्यामुळे ना आमची कामं बाहेरची राहत आहेत. बरेच दिवस झाले उन्हामुळे काही काम करता येत नाहीये, पण आज ठरवलंय की काही असू दे, ऊन असू दे, पाऊस असू दे, बाहेर कामं करणारच आहोत आम्ही. कारण ना आम्ही पालाभाजीचं बियाणं आणलंय, ते पेरणार आहोत. आता बाकीच्या तर ओल्या भाज्या आपल्याकडे आहेतच, पडवळ, दुधी, दोडका वगैरे. वांगी पण आता धरायला लागली आहेत, कारण मध्येच वांग्यांनी ब्रेक घेतला होता पावसामुळे, आणि आता पुन्हा त्यांना भरपूर अशी फुलं आली आहेत, वांगी पण धरायला लागलेत. शेंगा पण झाल्या काल आमच्या, कारण काल संकष्टी होती, माझा उपवास होता, तर बऱ्याचशा शेंगा पण मिळाल्या वालीच्या, तर त्याची भाजी केलेली. आणि आज जेवणाचं काही टेन्शन नाही आहे, कारण काल उपवास होता, तर थोडंफार जेवण ना शिल्लक राहिलंय, जास्तच राहिलंय, म्हणजे वरण राहिलंय, फक्त चपाती केली मी आणि भाजी बनवायची, तर पनीरची भुर्जी बनवणार आहे. तर चला पनीरची भुर्जी पटापट बनवून घेते, त्यानंतर मग बाहेरच्या कामाला सुरुवात करते. आणि इथे आम्ही लालमाठ आणि मुळा ही दोन बियाणं आणलेत. बकरी आमच्या चरून आलेत. इथे चिंगी आहे, फक्त बाबी यायची बाकी आहे आणि बाबीची मुलगी डॉली ही पण सगळी आलेत, कारण मगाशी जरा ऊन होतं त्यामुळे लवकर आले आणि आता पावसाने सुरुवात केली आहे परत थोडी थोडी. इकडे ह्यांनी चार सुद्धा कापून आणली. चिंगी बघा कशी बघते. आणि इकडे पण आहे चार. आणि आता कोंबडी पण रोवणीवरून उतरवली आहे आणि कोंबडीने बघा पिल्लं घातलीत, दोन पांढरी आहेत आणि चार काळी आहेत. त्यातली दोन तिने हे केली, म्हणजे दोन पिल्लं नाही घातली. हे बघा पाऊस पण पडतोय. असा जर पाऊस असेल तर काम करायला बरं वाटेल, उन्हामध्ये हे होत नाही.
हो, एकदम उन्हामध्ये नाही होत, एकदम थकायला होतं.
कारण आता ना हे बघा हे सगळं गवत वाढलेलं आहे, पुन्हा ते पण काढायचं आहे. इकडे माऊ आमची झोपा काढते ना, माऊ
ती हे कापून टाका थोडी.
झोपते तू.
तर भुर्जी बनवायला घेते मी. आणि हे पनीर बघते, घरगुती बनवलंय घरच्या गाईच्या दुधापासून. आणि मला भुर्जीच बनवायची होती, त्यामुळे ना मी त्याला प्रॉपर असं सेट करत नाही बसली, कारण की कुस्करायचंच आहे नंतर, म्हणून त्यासाठी इथे साहित्य घेतलेत. एवढ्याच साहित्यामध्ये बनवणार आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि मसाले जे काही येतील ते.
त्याच्यामध्ये काय आमटी आहे की?
छे, आमटी नाही, कालची वरण आहे आपलं ना इकडे, आणि भाजी कालची होती ती आपण नाश्त्याला सकाळी चपाती भाजी खाल्ली.
मग हां हां. हे काय आहे?
हे मी मका उकडला आणले होते ना मार्केटमधून, तर उकडून ठेवले आपल्या पटकन.
अच्छा, हा आहे, मका आहे. हां
संध्याकाळच्या वेळेस बरे वाटतात ना खायला. आता तर जेवणाचा टाइम झालाय, आता नाही, पण मी आपले उकडून ठेवले, नंतर परत संध्याकाळी कंटाळा येतो काय करायचं म्हटलं की.
हां.
तर चला मी आता घेते पटापट भुर्जी बनवायला. तुम्ही कामाला जाताय ना बाहेर?
हो.
जिरं, कढीपत्ता, मिरची, कांदा, टोमॅटोची फोडणी दिले आणि आता ह्याची चांगली ग्रेव्ही करून घेणार. त्यानंतर मी मसाले टाकणार. त्यामध्ये मसाले टाकून घेतले आणि थोडंसं आलं किसून टाकलंय. इथे मी पनीर घेते कुस्करून, चवीप्रमाणे मीठ टाकलंय आणि थोडा वेळ परतून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. पनीर भुर्जी आपली रेडी झाली. अशी पाऊस होता आणि आता बघा कडकडीत ऊन पडलं. तर इकडे जो वाफा होता ना पालाभाजीचा, त्याच्यामध्ये ना भरपूर रान वाढलं होतं. हे बघा किती ढीग लागले. तर तिकडे आता आम्ही लाल माठ आणि मुळा पेरणार आहोत. यामध्ये थोडीशी पालाभाजी मिळाली यांना, तर त्यांनी तिकडे ठेवली आहे, मी दाखवते थोड्या वेळाने. आणि इथे पण मखमली आहेत, सगळीकडे मखमलीच मखमली. आणि ही बघा वांग्यांना फुलं आता धरायला लागलेत आणि वांगी सुद्धा यायला लागली. इकडचं पण आतमध्ये जे रान वाढलंय ना सगळं काढायचंय, भरपूरच झालंय सगळीकडे. आणि तिथे पण आता वांगी येत आहेत बघा, मोठे मोठे झालेत अगदी, फुलं पण आलेत सगळ्यांनाच. इकडे ही पालाभाजी एवढी मिळाली आहे त्याच्यामध्ये, तर ती काढून ठेवली आहेत, एक टायमाला होऊन जाईल. इकडे पहिलं खोदून घेतात आणि त्यानंतर मग बियाणं पेरणार, कारण शेणखत वगैरे ह्याच्यामध्ये ऑलरेडी मिक्स आहे. माऊ काय तिकडे बघते का कसं करतायत ते.
हो.
ओ ही पण पालाभाजीच आहे ना आलेली, ही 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 बघा पालाभाजी केवढी.
कोणती? हा पाला.
अच्छा, म्हणजे ते आपण खुटलं होतं ते आलेलं काय? हा हा हा. हे एकदम छोटं होतं आणि आम्ही ते पानं सगळी खुटून घेतली होती, तर आता बघा केवढी मोठी झाली. पण हे पालाभाजी एवढ्या उंच उंच होतात,
हो ते.
भारीच. इथे सगळी भोपळ्याची फुलं आलीत, हे बघा.
आणि वरती पण येत आहेत, पण ते अजून फुलले नाही आहेत. आणि वरती आहेत सगळ्या कारली, 2-4 होत्या ते आम्ही काढून घेतलेत भाजीसाठी. आणि आता बरेच आहेत, पण त्या जरा कारली वाढायला वेळ लागतो ना हो. ही बघा कारली इकडे खाली. इथे आता मी मुळा पेरते आणि लाईनी अशा पाडून घेतल्यात, कारण मुळ्याला अशा लाईनीच पाडायला लागतात. तर हे असं असं फक्त टाकत जायचं आणि मग माती ओढायची त्याच्यावरती. ह्याचे आपले व्हिडिओ बरेचसे आहेत आधी केलेले, पण आता नवीन जे सबस्क्रायबर आपल्याला जॉईन झाले तर म्हटलं त्यांच्यासाठी म्हणून करूया. आता एक साईड वाफ्याची, त्याच्यामध्ये मी लाल माठाचं बियाणं पेरते. एका वाफ्यामध्ये आमचे 2 भाज्यांची बियाणं झाली, कारण की आम्ही खूप कमी क्वांटिटीमध्ये आणलं होतं. कारण आता पावसामध्ये म्हटलं आधी पेरून आपण बघूया, कारण आम्ही उन्हाळी पालाभाजी लावली होती, केली होती, त्यासाठी <laughs> इकडे असं हे करून ठेवलंय, खोवून ठेवलंय, जेणेकरून कळावं, कारण हा एवढा वाफा मुळ्याचा आणि एवढा वाफा लाल माठाचा. आता हे पण सेम आहे, पेरायचं आणि नंतर मग माती अशी मिक्स करायची, जेणेकरून बियाणं मग आतमध्ये जातील. तर हे बघा असं मिक्स केलं जातं. आतापर्यंत तुम्ही भाज्या तर बघितल्या आपल्या परसबागेत लागलेल्या, आणि आम्ही करांद्याची जी वेल लावली होती ना, तर त्याला आता करांदे सुद्धा धरायला लागले, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा करांदे धरायला लागलेले आहेत. इकडे आहे सोनतळ आणि हा तिरडा जो आपल्याला गौरी गणपतीच्या वेळेला लागतो. आणि आता गोंडे सुद्धा धरायला सुरुवात होते. हे बघा, हे एकेरी गोंडे आहेत ना? हा, म्हणजे मिक्स आहेत, एकेरी पण आणि असे मोठे पण. मी सुद्धा 2-3 दिवसानंतर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी बघते, नाहीतर फक्त भाजी सकाळची काढायला येते तेवढंच, कारण रोज सकाळच्या भाज्या आम्ही काढून ठेवतो, म्हणजे दिवसभरात कोण ना कोण येतं आणि घेऊन जातं. दुधी भोपळा तर अजून झालेला नाही आहे, दुधी भोपळा, पडवळ आणि दोडकी.
त्यामुळे इकडच्या साईडला ना जास्त माझं लक्ष नाही गेलं की काय आलंय काय नाही. आज सकाळी मी बघितलं, अशीच राऊंड मारायला आलेली तेव्हा, तर म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवूया. आणि एक आपले सबस्क्रायबर आहेत तर ते म्हणत होते की सोनतळ आणि तिरडा सुद्धा दाखवा, जो की आपल्याला लागतोच गौरी आणतो त्यावेळेला, तर दाखवलेला आहे. तो काय आता रस्त्या रस्त्याला भरपूरच असतो गावच्या ठिकाणी सोनतळ तिरडा वगैरे. आणि इथे आमच्या तर समोरच आहे घराच्या, तर काय आम्हाला लांब जायची गरज नाही. दुर्वा वगैरे पण आहेत थोड्याफार. आणि तिकडे गावठी वेली लावल्या होत्या ना, तर त्याला पण आता फुलं पडायला लागलेत. चिबूडला आणि हे काय म्हणतात ते तवसा, तर हे तवशाची वेल आहे आणि इथे आहे चिबूडची वेल. मी तुम्हाला आता असंच दाखवते, हात लावून वगैरे काय दाखवत नाही, कारण लावायचं नसतो असं म्हणतात. तर हे बघा जवळून दाखवलंय, हे बघा इकडे. आणि हे पण गावठी बियाणंच आहे, दोडका आणि काय लावलेलं घेवडा. तर दोडके पण आता इकडे पण धरतेत गावठी वेलींना. हे बघा दिसले का दोडका आणि हे ना घेवडा ना, फक्त अजून एक कोणतं तरी लावलेलं ना. आणि इकडे तोंडलीची वेल आहे, तर त्याला अशी शिरी लावली.
माऊ, ए माऊ, हो बाई, माऊबाईची झोप झाली आहे मस्तपैकी, कारण वातावरण आता थंड झालंय, पाऊस चालू आहे ना, पाऊस पडतोच आहे दुपारपासून, बारीक बारीक आहे पण आहे. मी पण तासभरात झोपली होती. एरवी झोपत नाही कारण की माकडं येतील का काय याची वाट बघत, म्हणजे त्यासाठी मी जागी असते भाजींची राखण करायला 4 वाजेपर्यंत. त्यानंतर थोडंसं पडते 5-10 मिनटं, मग काय उठायचं टायमिंग होतोच, कारण सुयोग 4 वाजता उठतात. पण आज हल्ली काय असतं, सकाळचे चार कापायला जातात ते, कारण नंतर तो ऊन येतं आणि उन्हामध्ये चार वगैरे कापणं जरा भीतीदायकच असतं, कारण की उन्हामध्ये आता जनावर वगैरे बाहेर पडतात ना, म्हणून. तर आमचं बेनायचं काम तर राहिलंच, पण भाजी पेरली, बाकी जे काय आता करंदे वगैरे आले ते तुम्हाला मी दाखवलं. आणि आज माकडं आली नाही, कारण सुयोग बोलले झोप तू, कारण की माकडांचा काय कुठे पायरव दिसत नाही आहे. नाहीतर नेहमी ते ह्या झाडावरती, म्हणजे इकडे आंब्याचं झाड आहे ना, तर तिथे बसलेले असतात, त्यामुळे तिकडचा त्यांचा सकाळपासूनचा आवाज तर येतच असतो. म्हटलं झोपली, आणि आज झोप येतच होती. त्याबरोबर माऊसुद्धा झोपली, कारण माऊला असा टेकू लागतो. मी उठल्यानंतर ती फ्रीजवर जाऊन झोपते. आता बघा बाहेर कशी बघते. माऊ, हे माऊ, माऊ हल्ली आमची सुस्तावलेली असते. गेले डेअरीमध्ये, गाई आपल्या गेल्या चरायला. आता हल्ली काय होतं, गाई सकाळचे जास्त चरायला मागत नाही उन्हामुळे, लवकरच येतात. ज्या 7 वाजता जातात त्या 9 वाजता 10 वाजताच येतात आतमध्ये, नाहीतर आधी 12, 2, 1 असं टायमिंगवरती त्या यायच्या, पण आता 10 वाजताच येतात. आणि ही राधा जी आहे ती 9 वाजताच येते, तर तिला ऊन जास्त सहन होत नाही. आणि आत्ता सोडलं ना दूध वगैरे काढून 5 वाजता की रात्री 8-8 वाजेपर्यंत गाई मस्त चरत असतात. इकडे बकऱ्यांची बघा आमच्या टक्कर लागली, म्हणजे असंच खेळतायत ते एकमेकांबरोबर. आणि त्याच्यासाठी माऊ चालले बघायला. ती बघ मगापासून इथे बसली होती पायरीवर.
भांडी वगैरे घासून झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी. आज जेवायला बराच वेळ गेला कारण की बिग बॉस बघत बसलो म्हणून. तर आज दिवसभरात तुम्ही बघितलातच की आम्ही पालाभाजी पेरली, मुळा आणि लाल माठ. तर आता बघूया किती दिवसात येतोय, कारण पावसाळ्यामध्ये फर्स्ट टाईमच पेरलेली आहे, कारण उन्हाळी भाजी केली होती आम्ही पालाभाजी, मुळा, लाल माठ, हिरवा माठ, आणि व्यवस्थित जास्त प्रमाणात रुजून पण आली होती. दोन तीन वेळा आम्ही ते भाजी रुजवली होती, सॉरी पेरली होती, तर छान आलेल्या पण होत्या. तर आता पावसाळ्यात फर्स्ट टाईम गेली आहे, बघूया कितपत येते ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.